नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. अलीकडच्या काळात आमच्याकडे मानेचे, पाठीचे आणि कमरेचे विकार घेऊन अनेक लोक येतात. अगदी तरुण मुलांमध्ये सुद्धा मान दुखते, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस आहे किंवा कंबर दुखते, sciatica चा त्रास सुरू झाला, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावरती हल्ली मुलं किंवा मध्यमवयीन लोक येत असतात. सतत दुचाकीवरती प्रवास करणं किंवा बैठी जीवनशैली, सतत लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरवरती काम करणं किंवा मोबाईलचा सतत वाढत चाललेला वापर ही त्याची कारणं आहेतच, परंतु त्याच्यासाठी ज्या लोकांना अशा प्रकारचा त्रास आहे त्यांच्यासाठी ही फार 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 महत्त्वाची रील आहे, नीट लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे जे लोक पुढे वाकतात, ज्या लोकांमध्ये पुढे वाकून काम करण्याची गरज असते किंवा सतत पुढे वाकूनच काम करावं लागतं, त्यांनी पुढे वाकणं आधी बंद केलं पाहिजे. दुसरं म्हणजे मणक्याच्या मानेच्या मणक्यांच्या संदर्भामध्ये तुमचा जो स्क्रीन आहे तो लॅपटॉप असेल किंवा पॅड्स, टॅब्स असतील किंवा मोबाईल असेल तो तुमच्या डोळ्यांच्या समोर आला पाहिजे. लॅपटॉपसाठी किंवा डेस्कटॉपसाठी तुम्ही डोळ्यांच्या समोर तो स्क्रीन येईल अशा पद्धतीने खाली एक पाच सात मोठ्या पुस्तकांची चळत ठेवू शकता किंवा एखादा बॉक्स ठेवू शकता सहा ते आठ इंच उंच. त्याच्यासाठी एक माऊस आणि एक्सटर्नल कीपॅड घेऊ शकता. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी पाहताय त्या ठिकाणी तुमचा टायपिंग करावं लागत नाही, तुम्ही दूर ठेवून टाईप करता आणि तुम्ही आपोआपच सरळ बसता. म्हणजे मग मानेच्या आणि कमरेच्या नॅचरल कर्वेचर ज्या असतात त्या मेंटेन होतात. जड वस्तू ओढणं, उचलणं आणि ढकलणं याच्यामुळे पण मणक्यांवरती विचित्र ताण पडत असतो. तिसरं म्हणजे ज्या व्यक्तींना कमरेच्या मणक्यांचा त्रास आहे त्यांनी मांडी घालता कामा नये, दोन पायांवर बसता कामा नये आणि जे जे सगळं काम आहे ते सगळं तुम्ही गुडघ्याच्या उंचीच्या वर अशा प्रकारे केलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही जर का कमरेच्या, मानेच्या मणक्यांच्या आजाराने त्रस्त असाल, खांदे दुखत असतील, सायटिक पेन होत असेल तर तुमच्या मणक्यांची सगळ्यात महत्त्वाची काळजी ही तुमच्या पोश्चरमुळे घेतली जाणार आहे. औषध हा नंतरचा भाग त्याच्यावरती दिला जाऊ शकतोच, परंतु तुम्ही तुमचं पोश्चर सांभाळा. टू व्हीलरचे शॉक ॲब्झॉर्बर किंवा हँडल्स बरेचदा फोर्क आउट असतात, त्याच्या संदर्भात काळजी घ्या आणि मणक्यांची काळजी जर नीट घेतली तर पुढे तुमची मोबिलिटी चांगली राहील याची मला खात्री वाटते.